नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ना बोटनेक ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. तर बघा, ह्या ठिकाणी मी अस्तर घेतला आहे आणि त्यावर आता आपण मापे टाकून घेऊया. तर उंची आहे 14, तर आपण त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करून इथे एक मार्किंग करणार आहोत आणि सेम मार्किंग आपल्याला हे बघा थोड्याशा अंतरावर एक मार्किंग करून घ्यायची आहे आणि ह्या दोन्ही मार्किंग आपल्याला स्केलने या प्रकारे जॉईन करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे शोल्डर टाकायचं आहे. बोटनेकमध्ये शोल्डर हे खूप इम्पॉर्टंट असतं, त्याच्यामुळे नेहमी शोल्डर आपण बॉडी मेजरमेंट करूनच शोल्डर मोजून घ्यायचं आहे आणि ते टाकायचं आहे. आता इथे शोल्डर आहे 15, तर 15चा हाफ आपल्याला इथे टाकायचा आहे. 15चा हाफ येतं 7.5. तर शोल्डर टाकताना जेवढं आपलं शोल्डर असतं त्याचा हाफ घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं मायनस करायचं नाही किंवा ॲड पण करायचं नाही. आणि बोटनेक मी इथं 4वर हे गळा रुंदी टाकत आहे, तुम्ही 4.5वर पण टाकू शकता. त्यानंतर ह्या साईडला पण मी खालची जी गळा लांबी आहे, गळ्याची लांबी आहे ती सुद्धा 4वर घेतली आहे. आता ह्या प्रकारे आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला मुंडा टाकून घ्यायचा आहे. आता मुंडा आपल्याला आपण नेहमी जेवढा मुंडा घेतो त्याच्यापेक्षा 1 इंचाने आपल्याला जास्त घ्यायचा आहे. आता मी आपला हा मुंडा जर आपण नॉर्मल ब्लाऊजची कटिंग करत असतो तर 6वर आला असता, पण आपण इथं बोटनेक ब्लाऊजची कटिंग करतोय तर मुंडा हा 7वर येणार आहे. बघा ह्या प्रकारे. आता आपल्याला आतमध्ये पण एक 0.75 इंचावर एक मार्किंग करायची आहे. बघा ह्या प्रकारे 0.75 इंचावर आपल्याला एक मार्किंग करायची आहे आणि ह्या प्रकारे एक तिरपी आपल्याला लाईन आखून घ्यायची आहे. आता आपल्याला इथे छातीचं माप टाकायचं आहे. तर छाती आहे 32, तर बघा इथं 32चा चौथा भाग येतो 8 आणि त्याच्यामध्ये आपली 1.5 इंच ही शिलाई मार्जिन. ह्या प्रकारे हे जॉईन करून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे शोल्डर डाऊन करायचं आहे. तर आपल्याला अर्धा ते पाऊण इंच जवळजवळ आपल्याला इथे शोल्डर डाऊन करायचं आहे. हे बघा ह्या प्रकारे आपल्याला मुंड्याच्या साईडने शोल्डर हे डाऊन करायचं आहे. या प्रकारे एक सरळ लाईन आपली आखून घ्यायची आहे फिटिंगची. त्यानंतर आपल्याला बॅक साईडचा मुंडा 1.5 इंचावर टाकायचा आहे.
हे बघा, ह्या प्रकारे थोडासा आपल्याला खाली घेऊन जायचा आहे. ह्या प्रकारे आपल्याला मुंडा हा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला हे बघा गळ्याच्या ठिकाणी इथं कॉर्नरवर तिरपी आपल्याला 1.5 इंचावर एक मार्किंग करायची आहे आणि ह्या प्रकारे आपल्याला बोटनेकचा शेप देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर इथून 4 इंचावर एक मार्किंग करायची आहे आणि वरती पण आपल्याला 4.5 इंचावर एक लाईन आखून घ्यायची आहे. हे आपले पाठीमागचे आपल्याला टक्स मारण्यासाठी. हे बघा ह्या प्रकारे. त्यानंतर ह्या ठिकाणी अर्धा इंच आपल्याला वरती ह्या साईडनी एक मार्किंग करून हे बघा ह्या प्रकारे एक तिरपी लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला बॅक साईड हा बोटनेक ब्लाऊजची मार्किंग झाली आहे. आपण याची कटिंग करून घेऊया. आता कटिंग करताना आपल्याला अजून आपल्याला पुढचा भाग आपल्याला तयार करून घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्याला डायरेक्ट असं गळा वगैरे कट न करता डायरेक्ट सरळ आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला फ्रंट साईडची पण मार्किंग करून आपण कट करून घेऊया. आता मी याला फ्रंट म्हणजे पुढच्या हुकांचं बनवणार आहे, त्यामुळे हे बघा हुकाच्या साईडने मी अर्धा इंच सोडून मग मार्किंग करत आहे. हे बघा आता आपल्याला ह्या ठिकाणी एक मार्किंग आणि ह्या ठिकाणी एक मार्किंग करून घ्यायची आहे, ह्या ठिकाणी एक मार्किंग करून घ्यायची आहे. वरचं शोल्डरची लाईन आखायची राहून गेली आहे.
आता आपल्याला इथं आतल्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. आता आपण नॉर्मल ब्लाऊजला फक्त अर्धा इंचाचा देतो, इथं तुम्हाला 0.75 इंचाचा आकार द्यायचा आहे, कारण की आपल्याला बॅक साईडनी पूर्ण पॅक राहणार आहे आणि फ्रंट साईडने आपले हुक राहणार आहे. हे बघा, या प्रकारे आपल्याला पुढच्या मुंड्याचा देखील आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला गळ्याचा चौकोन हा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही पुढच्या साईडला मोठा गळा सुद्धा करू शकतात. हे बघा, ह्या प्रकारे आपण पुढच्या साईडच्या गळ्याची देखील मार्किंग करून घेतली आहे. त्यानंतर जिथं जिथं आपण मार्क केले होते, आता गळ्याची तर केली आहे, शोल्डर पण आपल्याला पुढच्या साईडने देखील हे शोल्डर इथं या प्रकारे आपल्याला डाऊन करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे प्रिन्सेस कटमध्ये शिवायचं आहे, त्यामुळे बघा हे मुंड्याच्या साईडने आपल्याला इकडे अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे आणि 32 साईजचे आपलं हे ब्लाऊज आहे, म्हणजे छाती 32 आहे आणि अपर चेस्ट 32 आहे, फुल बस्ट हे 34 आहे. मी इथं अपर चेस्टनुसारच छातीचे माप टाकत असते. आता आपल्याला इथं 10.5वर टक्स पॉईंट टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपलं फुल बस्ट हे 34 आहे. आता 34चा 10वा भाग किती येतो तो आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. 3.5वर घेतलं तरी चालेल. हे बघा, 3.5वर मी एक मार्क करून घेतला आहे. 1 इंच आपल्याला पुढच्या साईडने वाढवून घ्यायचं आहे, ते आपण इथं वाढवून घेतलं आहे. आता आपल्याला टक्स द्यायचा आहे, तर बघा टक्स इथं आपल्याला 2.5 इंचावर द्यायचा आहे. एकाच साईडने हा टक्स मी देत आहे, कारण आपण इकडे फक्त हुकाईच्या पट्टीसाठी वाढवला आहे, त्यामुळे आपल्याला या साईडने टक्स नाही घ्यायचा आहे. असं आपल्याला हात टक्सला आकार द्यायचा, बघा कसा द्यायचा, इथपर्यंत आपल्याला सरळ आणायचं आहे. त्यानंतर आपल्याला असं थोडंसं गोल फिरवून घ्यायचं आहे. बघा ह्या प्रकारे आपल्याला करायचं आहे आणि त्यानंतर या प्रकारे हे मिळवून द्यायचं आहे. आता आपण जो 2.5 इंचाचा टक्स जो घेतला आहे तो आता ते आपलं कटिंग झाल्यानंतर आपल्याला ॲडजस्ट करावा लागणार आहे, त्याच्यामुळे 2.5 इंच आपल्याला इकडं वाढवून घ्यायचं आहे.
हे बघा, वरती पण आपण अर्धा इंच वाढवला आहे. ही लाईन आपल्याला या प्रकारे आखून घ्यायची आहे. आता आपल्या पुढच्या भागाची देखील मार्किंग ही कंप्लीट झाली आहे. आता आपण याची कटिंग करून घेऊया. आता पुढच्या भागाची आपली कटिंग आपली कंप्लीट झाली आहे. आता आपल्याला एक गोष्ट इथं काय करायची आहे बघा, इथं हे मोजून घ्यायचं आहे. किती येते, 5.5 येते. आणि त्यानंतर आपल्याला हे पण असं गोलाईमध्ये मोजून घ्यायचं आहे. जिथं 5.5 येते तिथं एक मार्किंग करायची आहे. हे बघा ह्या प्रकारे. आणि तिथून आपल्याला हे एवढा कपडा कट करून घ्यायचा आहे. म्हणजे आपण जेव्हा हे स्टिच करू, जेव्हा आपण हे टक्स जॉईन करू तेव्हा आपले हे दोन्ही एकसारखे येतील, लहान मोठे होणार नाही. ठीक आहे. आता आपण याचे देखील हे शोल्डर जे डाऊन केलं आहे ते कट करून घेऊया. हे बघा, ह्या प्रकारे आपली बोटनेक ब्लाऊजची कटिंग ही पूर्ण झालेली आहे. तर बोटनेक ब्लाऊज कट करताना फक्त 2-3 गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे. शोल्डर आपलं प्रॉपर आलं पाहिजे. जेवढा आपण शोल्डर घेतला, बॉडीवर जे काही माप घेतलं आहे शोल्डरचं, त्याचं आपल्याला अर्ध इथं टाकायचं आहे. आणि मुंड्यामध्ये आपल्याला 1 इंच प्लस करायचं आहे नॉर्मल ब्लाऊजच्या मापापेक्षा. आणि हे मात्र शोल्डर डाऊन करायचं आणि शोल्डरमध्ये इथे 1 इंच 0.75 इंच मध्ये आतमध्ये आपल्याला यायचं, हे पण महत्त्वाचं आहे. असं केल्याने चुन्या पडत नाही, रिंकल्स पडत नाही. तर अशा प्रकारे आपली बोटनेक ब्लाऊजची मार्किंग ही कटिंग आपली कंप्लीट झाली आहे. तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.